नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा लागली होती आणि आता ही प्रतीक्षा संपणार देखील आहे, कारण की देशामध्ये सुरू असलेल्या लोकसभा निवडणुका अंतिम टप्प्यामध्ये आल्या असून या निवडणुकानंतर याच महिन्यामध्ये राज्यामधील शेतकऱ्यांना नमोच्या चौथ्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याचे स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केले आहे. आणि याबद्दलची अधिकृत अशी अपडेट आजच्या न्यूजपेपरमध्ये देखील आज जाहीर करण्यामध्ये आले आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया नमोच्या आगामी चौथ्या हप्त्याच्या वितरणाची तारीख. तर मग शेतकरी मित्रांनो, सध्या संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत व कालच लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडले. आता शेवटच्या दोन टप्प्यामध्ये मतदान झाल्यानंतर देशामधील आचारसंहिता देखील संपणार आहे व त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात आणि या निवडणुकीच्या अगोदर राज्यामधील शेतकऱ्यांना नमोच्या चौथ्या हप्त्याचे वितरण करणे राज्य सरकारला अनिवार्य आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, देशामधील पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी राज्यामधील यवतमाळ इथून योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये आले व या सोळाव्या हप्त्यासोबतच महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेच्या थकीत दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे देखील राज्यामधील पात्र लाभार्थ्यांना एकत्र वितरण करण्यामध्ये आले होते. तसेच नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे एकत्र चार हजार रुपये व पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकत्र सहा हजार रुपये अठ्ठावीस फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आले होते. आणि आता यावेळेस राज्यामधील पात्र लाभार्थ्यांना या दोन योजनांचे एकत्र चार हजार रुपये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की पी एम किसान योजनेचे हप्ते दर चार महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये येत असतात व याच हप्ता वितरणाच्या वेळापत्रकानुसार पी एम किसानचा सतरावा हप्ता येत्या जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा केला जाऊ शकतो. परंतु राज्यामध्ये पुढील काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार असल्यामुळे या चालू मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये राज्यामधील व देशामधील शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचे हप्ते मिळण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, नुकत्याच समोर आलेल्या अपडेटनुसार या चालू मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे बावीस किंवा पंचवीस तारखेला देशामधील व राज्यामधील या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना एकत्र चार हजार रुपयांचे वितरण होणार असल्याची एक अपडेट आज देशामधील काही खाजगी मीडिया रिपोर्टद्वारे समोर आले आहे व तसेच इतर काही सोशल मीडिया आणि न्यूजपेपरद्वारे या अपडेटचे सध्या समर्थन करण्यामध्ये येत आहे. त्यामुळे सध्या समोर आलेल्या या अपडेटवर विश्वास ठेवला तर देशामधील व राज्यामधील पात्र लाभार्थ्यांना येत्या बावीस तारखेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे व देशामधील पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना योजनेच्या सतराव्या हप्त्याचे असे एकत्र चार हजार रुपये जमा होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.